नमस्ते सर्वांना, रामकृष्ण हरी, सुप्रभात, शुभ सकाळ. आज मी आलेली आहे गावाला आणि तुम्ही पाहतायत की ऊन चांगलंच झालेलं आहे. ॲक्च्युली सकाळचे 7 वाजलेले आहेत, पण सकाळच्या 7ला सुद्धा गावाला आता कडक ऊन पडायला लागलेलं आहे. सूर्य अगदी वरती आलेला आहे आणि मी काल गावाला आलेली आहे, परंतु तुम्हाला मी जो काल मी एसटीने प्रवास केलेला आहे तर तो एसटीचा प्रवास तुम्हाला दाखवणार आहे. तर चला पाहूया. तर आता मी गावाला आलेली आहे, तर मी एसटीचा प्रवास करून गावाला आलेली आहे. तर मला हा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करायचा आहे की एसटीने प्रवास करताना मी जे पाहिलं ते मला दाखवायचं आहे. महत्त्वाचं सांगायचं म्हणजे ह्या ज्या एसटीचा प्रवास आहे ना, यामध्ये वृद्ध लोकांचा सहवास जास्त आहे, कारण की शासनाने त्यांना ज्या सवलती दिलेल्या आहेत की नाही, वयवर्ष 60 नंतर त्यांना हाफ तिकीट आहे. तर खूप वृद्ध महिला आणि पुरुष मंडळी जी आहेत ती प्रवासाचा ह्या जास्त लाभ घेतात. तर मला असं सांगायचं आहे की ह्या सर्व वृद्ध महिलांना आणि माणसांना एक ठराविक वयानंतर BP, sugar आणि वेगवेगळ्या व्याधी असतातच, किंवा काहींचं मी पाहिलं कमरेत वाकून चालतात, गुडघे दुखतायत, लंगडत लंगडत चालतात, त्यांना चालताही येत नाही. पण हाफ तिकीट असल्यामुळे ही माणसं एसटीने प्रवास करतात आवर्जून, कारण खेड्यापाड्यातली लोकं आहेत, त्यांना दुसरं साधन नाही. शिवाय पैशांचा अभाव तर सगळीकडे असतो आणि प्रत्येकाला वाटतं की दोन पैसे वाचवलेले बरे. पण या दोन पैशाच्या नादात एक धोकादायक असंही मला जाणवतं की एसटी महामंडळाचं दुर्लक्ष असल्यामुळे काय होतं की नवीन एसट्या आलेल्या नाही आहेत, ज्या काही आहेत खूप जुन्या एसट्या त्याच धावत आहेत. मग ह्या एसट्यांचे जागोजागी ना मी पाहिलं पत्रे निघालेले आहेत, म्हणजे अक्षरशः असे पत्रे उचकटून बाहेर आलेले आहेत. आणि हे जर पत्रे थोडी जरी एसटी कुठे स्पीड ब्रेकरला आदळली, खड्ड्यात आदळली किंवा काही, तर ही माणसं जी आहेत ना एसटीमधले, त्यांच्या अंगाला हे पत्रे लागतात, मी पाहिलं. तर एक तर आधीच त्यांना BP sugar असतात, वय झालेलं आहे, त्यांची हाडंही कमजोर असतात, कमरेचे याचे त्याचे त्रास त्यांना. तर जर असा जर कोणाला पत्रा लागला तर त्याचं त्यांना किती नुकसान होऊ शकतं. म्हणजे हाफ तिकिटाच्या नादात त्यांना 4 पटीने तो खर्च होऊ शकतो. तर असो, तर ही माझी थोडीशी खंत मी मांडली की ॲक्च्युली.
नमस्कार, सुप्रभात, शुभ सकाळ, रामकृष्ण हरी, सर्वांना माझा नमस्कार. आज मी निघालेली आहे गावाला आणि म्हटलं चला तुम्हाला सगळ्यांना एसटीचा प्रवास तुमच्यासोबतच करूया म्हणून हा व्हिडिओ मी बनवला आहे. तर इथे मी आलेली आहे एसटी स्टँडला, तुम्ही पाहतायत, आणि इथे सर्वजण एसटीची वाट पाहत आहेत. बरेच जण आपापली ओझी बोजी बाचकी बांधून एसटीची वाट पाहत बसलेले आहेत. अगदी लोक कंटाळून जातात तरीसुद्धा एक एक तास, दीड दीड तास एसटी नसते. आणि मी सुद्धा अशीच कंटाळून कंटाळून वाट पाहत आहे एसटीची. छान लोक अशी गप्पा मारत बसलेली आहेत. त्यांना माहिती असतं आता एक एसटी गेली की दुसरी एक तासानेच आपल्याला मिळणार आहे. ह्या इथे या आजीबाई पहा, मस्तपैकी अशा प्रपंचाच्या गप्पा मारत बसल्या आहेत ना. मला फार आवडलं की कुठेही गप्पा ह्या करू शकतात. आणि म्हटलं थोडासा यांच्यावर कॅमेरा मी ठेवला तर छानपैकी त्यांच्या प्रपंचाच्या गप्पांची देवाणघेवाण चाललेली होती. असं वाटलं जाऊन त्यांच्यात बसावं थोडा टाइमपास म्हणून, पण असो, सगळीकडे घरोघरी मातीच्या चुली. तर अशा ह्या छानपैकी रमत गमत बसल्या होत्या. सोबत त्यांची ओझी बोचकी होती सगळी, ते घेऊन त्यांना एसटीत चढायचं होतं. अगदी ना गाडीची वाट पाहून पाहून लोकं कंटाळलेली असतात आणि ज्यावेळेस गाडी येते त्यावेळेस मात्र सगळी झुंबड त्या गाडीवर तुटून पडते आणि सुरू होते शर्यत ती जागा पकडण्याची. मी सुद्धा फार मोठं दिव्य केल्यासारखं एकदाची त्या गर्दीमध्ये घुसली आणि अतिशय परिश्रम करून जागा काढून काढून त्या एसटीमध्ये मी प्रवेश मिळवला. अशा प्रकारे एकदाची एसटी आम्हाला घेऊन धावू लागली. अशा प्रकारे गाडीमध्ये आम्हाला बसायला जागा तर मिळालीच आणि छानपैकी गाडीमध्ये बसून गाडी छान धावत होती. पण गाडी जशी जशी पुढे पुढे धावत होती, एक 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 गाव जसं गाडी घेत होती आणि प्रत्येक स्टॉपला गर्दी वाढत चालली होती. तर गावोगावची लोकं गाडीची वाट पाहत असतात, त्या असं गाडी प्रत्येकाला घेत घेत पुढे निघाली. पण जसं जसं पुढे गेलो आम्ही तशी गर्दी वाढत गेली. वयोवृद्ध म्हाताऱ्या माणसांना बसायला जागा मिळेना, मग आम्ही आमचे सीट वरची जागा त्यांना बसायला दिली.
माझ्या ग गावात डोंगर आणि दरी, माझ्या ग गावात डोंगर आणि दरी, राबतो तेथे माझा राजा शेतकरी, राबतो तेथे माझा राजा शेतकरी. हो. हे असा सीन पाहिला ना की गाणं गुणगुणल्याशिवाय राहवतच नाही.
तुमची बॅग नाही का?
बाबा, कुठे जायचं तुम्हाला?
साकूरला.
साकूरला. आता कोणत्या गावाला गेले होते तुम्ही?
आता हे बाबूवाड्याला गेलो.
अच्छा, तिथे काय होतं?
सप्ताह.
अच्छा, सप्त्याला होते. मग तुम्ही साकूरचे आहेत का?
आम्ही खांबावरून.
अच्छा, ओके. नाना भाऊचा गहू आहे वाटतं. हा. एकदाच आम्ही गावाला पोहोचलो. गावाकडे आलं की आपल्या मातीचा वास, आपली झाडं, आपली माणसं. घर कसंही असो, साधं असो, साधं पत्र्याचं असो किंवा गवताचं असो, पण म्हणायला तरी नक्कीच असावं, माझं गाव आणि माझ्या गावाला माझं घर आहे. खूप छान वाटतं. भले तो बंगला का नसेना, पण माझ्या गावाला माझं घर आहे हे खूप छान वाटतं.
पुण्याहून आलो ना,
गाडी नाही, काय नाही, आपण एसटी नाही आलो.
एसटीने आलो. चेतनला सुट्टी नाही ना. तुम्ही तर स्वागत करायला उभे राहिला, म्हणूनच स्वागत करतायत नाही का पायी पायी. फायनली एकदाच आता. नमस्ते नमस्ते. एसटीचा प्रवास करून थकून भागून आता एकदाच गावी पोहोचलेली आहे आणि आता घर दाखवते तुम्हाला, आमचं गावाकडचं घर.